नमस्कार मित्रांनो, जगामध्ये एक असं शहर आहे जे पूर्णतः पाण्यामध्ये डुबलेलं आहे. मी माहिती सांगत असताना तुम्ही गेस करा की ते शहर कोणतं असेल. मित्रांनो, हे शहर तब्बल 118 बेटांवरती वसलेलं आहे आणि 170 पुलांनी जोडलेलं आहे. इथला मुख्य रस्ता म्हणजे पाण्याचा ग्रँड कॅनॉल आणि त्यामुळे येथून जात असताना तुम्हाला पाण्यामधूनच जावं लागतं. त्यामुळे इथल्या लोकांकडे गाडी नाही, परंतु बोटी आहे आणि ह्या बोटीला गोंडाला नावाची बोट म्हणतात. मित्रांनो, प्रत्येक जण ह्या बोटीचा वापर करतो. शाळा, ऑफिस, हॉस्पिटल येथे जाण्यासाठी तुम्हाला ह्या बोटीनेच प्रवास करावा लागतो आणि कधी कधी ही बोट उलटण्याचीही शक्यता असते. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःकडे एक्स्ट्राचे कपडे ठेवतो. मित्रांनो, ह्या शहराचं सौंदर्य इतकं चांगलं आहे की दरवर्षी लाखो पर्यटक या शहराला व्हिजिट करतात. परंतु जागतिक तापमान वाढीमुळे या शहराचं तापमान आणि एकंदरीतच समुद्राची पातळी वाढत असल्यामुळे हे शहर डुबून जाईल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे हे शहर वाचवण्याचेही प्रयत्न होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे शहर कोणतं असेल? मित्रांनो, हे शहर आहे इटलीतील व्हेनिस शहर. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ही माहिती तुमच्या अशा मित्रांना शेअर करा ज्यांना असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायला आवडतात. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.